राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील अकलूज व तसेच सोलापूर या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक दोनशे अठरा क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती सोलापूर आवक सात हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील.